नमस्कार मंडळी, मी रुपाली पुन्हा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, तुम्हीही छोटा मित्रांनो तुम्हीही छोटा मोठा व्यवसाय करत असेल तर तीन गोष्ट अगदी लक्षात ठेवण्यासारखे असतात: रेडी स्टॉक, क्विक डिलिव्हरी आणि ट्रस्टेड क्वालिटी. कारण की या तीन गोष्टी जर आपल्याकडे राहिल्या तर आपला बिझनेस चालत नाही, पडत असतो. कारण की आपण जो स्टॉक ठेवतो त्याला नेहमीच रेडी ठेवावे लागतात. जसे की आपण कोणतेही व्हिडिओ बनवत असेल, फोटो अपलोड करत असेल तर तो स्टॉक आपल्याकडे नेहमी असावा हवा. आणि क्विक डिलिव्हरी, जसं की कोणाचाही आपण ऑर्डर घेतला तर क्विक डिलिव्हरी व्हायला पाहिजे आणि जी आपण क्वालिटी मेंटेन करतो ती सुद्धा चांगली असावी. सोबत सोबत चौथी गोष्ट अशी असते की आपण जे क्वालिटी ठेवतो त्याप्रमाणे आपल्याला प्राइस सुद्धा मिळायला पाहिजे. हो मित्रांनो, त्याचप्रमाणे आज मी तुमच्यासाठी खूप चांगला स्टॉक येऊन घेऊन आलेली आहे आणि जर तुम्ही ते ऑर्डर प्लेस करत आहात तर तुम्हाला क्विक डिलिव्हरी मिळून जाणार आहे. सोबत सोबत क्वालिटी सुद्धा मेंटेन आपण करतो नेहमीच. आपल्याकडे वन वीक वन वीक मध्ये नेहमी अपडेट येत असतात. जसं की आज मी तुम्हाला दाखवणार आहे मान्सून स्पेशल कलेक्शन आपलं राहणार आहे three piece three piece dress material मध्ये, जे की आपलं पूर्ण ऑल ओव्हर कलेक्शन येऊन जाणार आहे कॉटन मध्ये. जे आणि जेही जेही कलेक्शन मी आज तुम्हाला दाखवणार आहे ते कॉटन मध्ये दाखवणार आहे. सोबत सोबत हे जे कलेक्शन आहे तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरी रेट मध्ये मिळतात. तर आपण वन बाय वन एक एक कलेक्शन इथे पाहू. तर तर आपण वन बाय वन एक एक कलेक्शन पाहूया. तर फर्स्ट आर्टिकल मी तुम्हाला दाखवते जे की आपल्याला कॉटन वरतीच मिळणार आहे. तर पाहू शकतात याची क्वालिटी खूपच सुंदर राहणार आहे. आणि आपण प्रिंटची जर गोष्ट केली तर पाहू शकता प्रिंट खूपच सुंदर बारीक अशी प्रिंट इथे तुम्हाला बांधणी टाईप पाहायला मिळून जातं. आणि नेकची जर गोष्ट केली तर तुम्ही पाहू शकता कट देण्याचं वर्क तुम्हाला नेक वरती पाहायला मिळत राहणार. सोबत सोबत छोटे छोटे तुम्हाला एम्ब्रॉयडरी देखील पाहायला मिळणार आहे. आणि दुपट्टा आणि पॅन्टची जर गोष्ट केली तर पाहू शकता या प्रकारची याच्यामध्ये पॅन्ट येणार आहे. या प्रकारे याच्यामध्ये दुपट्टा मिळून जाणार आहे. तर वळूया सेकंड आर्टिकल कडे. या आर्टिकलचे या टाईपचे इतके चार कलर तुम्हाला मिळून जाणार आहे. टोटल सेट खूपच सुंदर मिळून जाणार आहे. तर वळूया सेकंड आर्टिकल कडे जे की आपल्याला मिळून जात आहे अगेन कॉटन वरती, खूप मस्त सॉफ्ट कॉटन वरती प्रिंटेड वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. पाहू शकतात तुम्हाला मोतींचं वर्क पाहायला मिळत असेल, तुम्हाला खूप छोटं छोटं इथे एम्ब्रॉयडरीचं पूर्ण दाण्याचं काम पाहायला मिळत असेल. खूप सुंदर बेबी पिंक वरती खूप मस्त आर्टिकल इथे आपल्या येऊन गेले आणि बेबी पिंक तर नेहमीच सर्वांना आवडत असतो. तर याची पेजामाची गोष्ट करूया तर या प्रकारचे याचा पेजामा मिळून जाणार आहे आणि दुपट्टा या प्रकारे मिळून जाणार आहे. प्रॉपर कट वरती तुम्हाला दुपट्टा देखील मिळून जाणार आहे. तर याचे कलर या प्रकारचे राहणार आहे. पाहू शकता चारचा पूर्ण तुम्हाला बंडल मिळून जाणार आहे. या प्रकारचं कलेक्शन तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये ठेवा. जर तुम्ही घरी बसून सुद्धा व्यवसाय करत असेल ना तर तुम्ही चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे मार्जिन लावून या प्रकारचं कलेक्शन विकू शकतात. तर वळूया थर्ड आर्टिकल कडे जे की आपलं येऊन गेलेलं आहे. अगेन फ्लावर प्रिंट मध्ये पण कलर तुम्ही पाहू शकता, खूप मस्त डार्क शेड वरती इथे येऊन गेला आहे. फ्लावर खूपच सुंदर राहणार आहे. आणि हे कलेक्शन हे कलेक्शन जर तुम्ही घेऊन जात आहे तुमच्या व्यवसायासाठी आणि कोणतीही लेडीज जर तुम्ही ला जर हे कलेक्शन देतात तर याचा कलर जाणार नाही, या याची खात्री मी स्वतःच घेते. तर पाहू शकतात याचा या प्रकारे पेजामा राहणार आहे, या प्रकारे दुपट्टा मिळणार आहे. आणि टोटल आर्टिकलचे जे दुपट्टे राहणार आहे प्रॉपर कट मध्ये मिळून जाणार, एक इंचही सुद्धा तुम्हाला कमी मिळणार नाही. टोटल दुपट्ट्याची साईज राहणार आहे अडीच मीटर. तर पाहू शकतात एक मस्त लाईट चार्ट वरती मी तुम्हाला खूप मस्त छोटी छोटी पत्तींचा कामवाला एक मस्त आर्टिकल दाखवत आहे. कॉटन बेस वरती मल कॉटन वरती आपलं हे आर्टिकल येऊन जाणार आहे. तर दुपट्टा आणि पेजामाची गोष्ट केली तर पाहू शकतो या प्रकारे तुम्हाला पेजामा मिळणार, या प्रकारे तुम्हाला दुपट्टा मिळणार. तर वळूया आणखी एक थोडंसं हेवी आर्टिकल कडे. जर मान्सून मध्ये आपल्याला कम्फर्टेबल दिसायचंच आहे तर आपण प्रिंटेड ड्रेस मटेरियल घेतोच घेतो, पण रक्षाबंधन येणार आहे, पुढील काही आणखी सणासुदीसाठी तुम्हाला ड्रेस मटेरियल हवं असेल तर या प्रकारे हेवी मध्ये तुम्ही ड्रेस मटेरियल घेऊ शकतात. खूप सुंदर आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. नेक वरती तुम्ही पाहू शकतात खूप मस्त आपल्याला थ्रेड वर्कचं काम केलं गेले. सोबत सोबत तुम्हाला बटन सुद्धा दिसायला मिळत असेल. आणि दुपट्टाची दुपट्टा आणि पेजामाची जर गोष्ट केली तर पाहू शकतात या प्रकारे तुम्हाला दुपट्टा मिळून जाणार आहे. अगदी डिझायनर तुम्ही पाहू शकता, बुटीक बुटीक आर्टिकल आपण म्हणू शकतात. जसं की मी वेअर करून दाखवते, या प्रकारे तुम्हाला प्युअर मध्ये दुपट्टा मिळून जातं, तेही स्वस्त रेट मध्ये. खूप सुंदर आर्टिकल याच्यामध्ये आपल्याला बनलेले आहेत आणि कलर सुद्धा अगदी सुंदर राहणार आहे. थोडासा उठावदार जर कलर तुम्हाला हवा असेल तर पाहू शकतात, बांधणीवरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. खूपच सुंदर आपले आर्टिकल येऊन गेलेले, व्हाईटचं पूर्ण चिकन वर्क मध्ये काम भेटत आहे आणि दुपट्टा तुम्हाला प्युअर मध्ये मिळून जातं. पाहू शकतात तुम्हाला दुपट्टा मिळतो जॉर्जेट मध्ये, अगदी सुंदर कलर याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि टसल्सची जर गोष्ट केली तर पाहू शकता किती क्यूट क्यूट टसल याच्यामध्ये, खूप सुंदर एक वेगळा आर्टिकल इथे शो होत आहे. तर मित्रांनो कलर डिझाईनची आपल्याकडे कमीच नाही आहेत. या या साईडला तुम्ही देखील पाहू शकता या प्रकारचे कलर डिझाईन या साईडला तुम्ही पाहू शकता. टोटल कलर डिझाईन आपल्याकडे एक एक सुंदरताची निशाणी इथे मानली जाते. Jalan Mega Mart नेहमीच तुम्हाला आर्टिकल प्रोव्हाइड करत असतो सुंदर सुंदर, आणि तेही फॅक्टरी रेटमध्ये क्वालिटी आपल्याकडे मेंटेन केली जाते. म्हणून दर महिने हजार पेक्षा जास्त महिला इथे येतात त्यांच्या बिझनेससाठी, या प्रकारचे आर्टिकल घेऊन जातात, तेही फॅक्टरी रेटमध्ये. कॉमेंटमध्ये नेहमी सांगत असतात की या प्रकारचं आर्टिकल आमच्या सिटीमध्ये चालतं, आमच्या गावामध्ये चालतं. तुम्हालाही तुमच्या सिटीमध्ये तुमच्या गावामध्ये कोणत्या टाईपचं आर्टिकल चालतं ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि आजच्या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. भेटूया नेक्स्ट आर्टिकल घेऊन लवकरच येणार आहे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःचं लक्ष ठेवा. बाय.